नमस्कार, आपले स्वागत आहे इंडियन रेसिपीमध्ये. आज आपण पाहणार आहोत काजू मसाला रेसिपी. चला तर बघूया त्यासाठी लागणारी सामग्री. दोन बारीक चिरलेले कांदे, दोन बारीक चिरलेले टोमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर, धने पावडर, जिरे पावडर, लाल मिरची, गरम मसाला, आलं लसूण पेस्ट, बारीक कापलेल्या दोन हिरव्या मिरच्या, काजू, घरच्या दुधाची मलई, लसणाचे तुकडे, बटर, ग्रेव्हीसाठी कापलेले दोन मोठे कांदे. एका भांड्यामध्ये पाणी गरम करून घ्यावे. ते चांगले गरम झाल्यानंतर त्यामध्ये ग्रेव्हीसाठी कापलेला कांदा व काजू घालून घ्यावे. अशा प्रकारे त्याला दोन मिनिटं चांगली उकळी आल्यानंतर ते जाळी चाळणीमध्ये काढून घ्यावे. अशा प्रकारे चाळणीमध्ये घेतल्यावर यानंतर त्याला चांगल्या पाण्याने दोनदा धुवून घ्यावे, जेणेकरून कांद्याचा वास निघून जाईल. धुवून घेतल्यावर मिक्सरमध्ये त्याची पेस्ट करून घ्यावी. पेस्ट करत असताना त्यामध्ये थोडेसे कोमट पाणी घालावे. अशा प्रकारे पेस्ट तयार करून घ्यावी. त्यानंतर यानंतर कढईत दोन चमचे तूप घालून काजू लालसर तळून घ्यावे. काजू लालसर तळून घेतल्यावर कढईमध्ये तीन ते चार पळ्या तेल घ्यावे. तेल गरम झाल्यावर जिरे टाकावे. ते थोडीशी दालचिनी टाकावी, दोन विलायच्या टाकाव्या, तेजपत्ता टाकावा, ते चांगले तळून घ्यावे. कट करून घेतलेला लसण टाकावा, कट करून घेतलेली मिरची टाकावी.
बारीक चिरलेला कांदा टाकावा. तो चांगला लाल तळून घ्यावा. कांदा चांगला तळल्यानंतर आलं लसूण पेस्ट घालावी. एक चमचा धने पावडर, एक चमचा जिरे पावडर, लाल तिखट, ते चांगले तळून घ्यावे. त्यात थोडे गरम करून घेतलेले पाणी घालावे. त्याला चांगले तेल सुटल्यावर त्यामध्ये बारीक चिरलेले टोमॅटो घालावे. ते चांगले मिक्स करून घ्यावे. चांगले मिक्स करून घेतल्यावर दहा ते पंधरा मिनिट त्याला झाकून ठेवावे. यामुळे टोमॅटो चांगले मऊ होतात. पंधरा मिनिटानंतर याला छान असे तेल आलेले आहे. यामध्ये आपण तयार केलेली ग्रेव्ही घालून घ्यावी. ती चांगली मिक्स करून घ्यावी. त्यानंतर यात चवीप्रमाणे मीठ घालून घ्यावे. त्यानंतर यात तळून घेतलेले काजू घालावे. यात गरम मसाला घालून घ्यावा. नंतर बटर घालून घ्यावे. यानंतर त्याला दोन ते तीन मिनटं तेल येईपर्यंत ठेवावे. अशा प्रकारे आपली KajuMasala रेसिपी खाण्यासाठी तयार आहे. ही रेसिपी एकदा घरी नक्की करून बघा आणि कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.